वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यावर्षी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त बावन्न फूट उंच काशी विश्वनाथ मंदिराची हुबेहूब आरास साकारली आहे. दरवर्षी प्रसिद्ध मंदिरांची प्रतिकृती साकारणाऱ्या या मंडळाचे यंदाही उत्सव खास राज्य महोत्सव म्हणून आयोजित केले जात आहे. मुख्य आकर्षण म्हणजे मंदिराचा कळस, खांब आणि शिवपिंडींची प्रतिकृती, तसेच संपूर्ण परिसरात केलेली दिव्यांची रोषणाई, जी विशेषतः तरुणांचे आकर्षण ठरणार आहे. यावर्षीच्या गणेशोत्सवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जागतिक दर्जाच्या बारा गडकिल्ल्यांचे प्रदर्शन, ऑपरेशन सिंदूर आणि स्वदेशी जनजागृतीसारखे उपक्रम राबवले जात आहेत. अध्यक्ष जितेंद्र राऊत यांनी सांगितले की दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिर आरास आणि रोषणाई पाहण्यासाठी मोठ्या संख्येने भक्त उपस्थित राहणार आहेत.
आणि वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या परंपरागत गेल्या अठ्ठावीस तीस वर्ष आम्ही उत्साहाने साजरा करणाऱ्या गणेशाच्या दर्शनाला आपण दरवर्षी येताच. माझा हात जोडून आग्रहाचं निमंत्रण आहे. यावेळेचा देखावाही अतिशय सुंदर, आपल्याला भावेल, आवडेल. आपल्या प्रथा परंपरा, आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतना जन्मलेल्या महान विभूतांच्या कार्याला वंदन करणारा असा हा देखावा प्रत्यक्षामध्ये आपण त्या ठिकाणी बनारस वाराणसीचा घाट उभा करतो आहोत, काशी विश्वेश्वराचं मंदिर उभं करतो आहोत, गणरायाचं दर्शन सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून नक्की या. मी स्वतः आपल्या सगळ्यांचं स्वागत त्या ठिकाणी करायला इच्छुक आहे. आपल्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. धन्यवाद.